महारोगी सुप्रबुद्धाची धम्म दीक्षा एकदा भगवंत राजगृहाजवळील वेळोना जेथे खारींना दाणे चारले जात असत त्या ठिकाणी राहत होते त्या सुमारास राजगृहात सुप्रबुद्ध नावाचा एक दिन दुःखी आणि दरिद्री असा महारोगी राहत होता त्यावेळी एका मोठ्या जनसमुदायात बसून भगवंत धम्माचा उपदेश करीत होते महारोगी सुप्रबुद्धाने तो जनसमुदाय दुरूनच पाहिला आणि तो विचार करू लागला त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला अन्नाची ते बरे असो का वाईट असो भिक्षा वाढली जात आहे हे समजा मी पलीकडच्या जमावाकडे गेलो तर मला देखील थोडेसे बरे वाईट अन्न खायला मिळेल म्हणून महारोगी सुप्रबुद्ध त्या जमावाजवळ गेला आणि उपदेश करीत असलेल्या भगवंतांना त्याने त्या प्रचंड समुदायात पाहिले भगवंतांना पाहून त्याच्या मनात विचार या ठिकाणी अन्नाची भिक्षा वाढली जात नाही शमन गौतम या लोकांना आपल्या धम्माचा उपदेश करीत आहेत त्यांचा उपदेश ऐकला तर काय हरकत आहे म्हणून एका बाजूला बसून तो विचार करू लागला मी देखील हा उपदेश ऐकेन त्या सबंध जनसमूहाचे विचार आपल्या विचार शक्तीने जाणणारे भगवान स्वतःशीच म्हणाले येथे उपस्थित असलेल्यांपैकी सत्याचे आकलन करण्यास कोण समर्थ असावा बरी नंतर त्या समुदायात बसलेल्या सुप्रबुद्ध महारोग्याला त्यांनी पाहिले आणि त्याला पाहिल्याबरोबर त्यांनी जाणले की हा सत्याचे ग्रहण करू शकेल म्हणून महारोगी सुप्रबुद्धासाठी भगवंतांनी प्रवचन केले आणि त्या दानशील आणि स्वर्ग या विषयावर उद्देश वासनांचा शूद्रपणा आणि दुष्टपणा स्पष्ट करून सांगितलं आणि वाचनांपासून मुक्त होण्याचा लाभही दाखवून दिला महारोगी सुप्रबुद्धाचे अंतःकरण मृदू लवचिक बंधमुक्त प्रमुदित आणि श्रद्धापूर्ण झाल्याचे भगवंतांनी जेव्हा पाहिले तेव्हा त्यांनी त्याला बुद्धाचा सर्वश्रेष्ठ धम्म सांगितला म्हणजे दुःख दुःखाचे कारण यांचा उपदेश केला निष्कलंक असे शुभ्र वस्त्र ज्याप्रमाणे कोणताही रंग धारण करण्यास तयार असते त्याप्रमाणे महारोगी सुप्रबुद्धाच्या अंतःकरणात तो त्याच स्थळी बसला असताना ज्याला आरंभ आहे त्याला अंत असलाच पाहिजे या सत्याची शुद्ध आणि निष्कलंक जाणीव उत्पन्न झाली महारोगी सुप्रबुद्धाने सत्य पाहिले तो सत्याप्रत पोहोचला त्याला सत्याचे ज्ञान झाले तो सत्यात निमग्न झाला तो संदेहाच्या पलीकडे गेला संदेहमुक्त झाला त्याच्यामध्ये विश्वास उत्पन्न झाला आणि आणखी कशाची गरज नसल्यामुळे भगवंताचा उद्देश आत्मसात केल्यामुळे तो आपल्या जागेवरून उठला त्यांच्या जवळ गेला आणि तेथे एका बाजूला बसला याप्रमाणे बसल्यानंतर तो भगवंतानं म्हणाला सर्वोत्तम हे भगवंत सर्वोत्तम ज्याप्रमाणे पतिताला वर उचला लपलेल्याला शोधून काढ गांभरून गेलेल्याला मार्ग दाखवावा आणि ज्यांना पाहण्याची इच्छा आहे त्यांना साकार पदार्थ पाहता येईल असे म्हणून अंधारात प्रकाश दाखवावा त्याप्रमाणे भगवंताने निरनिराळ्या पद्धतीने सत्याचे विवरण केले मी भगवंत मी देखील बुद्ध धम आणि संघ यांना शरण आलो आहे या क्षणापासून आयुष्याच्या अंतापर्यंत आपला शरणागत उपासक म्हणून भगवंतांनी माझा स्वीकार करावा नंतर भगवंतांच्या पवित्र वाणीने चैतन्य जागृत झालेल्या व समाधान पावलेल्या महारोगी सुप्रबुद्धाने भगवंताच्या उद्देशाचे स्तुतीपूर्वक स्वागत करून त्यांचे आभार मानले आणि आपल्या जागेवरून उठून भगवंताना वंदन करून तो तिथून निघून गेला दुर्दैवाची गोष्ट अशी कि पुढे एका खोंडाने महारोगी सुप्रबुद्धाला खाली पाड़। आणि शिंगाने भोसकून ठार केले